नमस्कार, अ, जय शिवराय. आज या ठिकाणी महाविकास आघाडीतील आम्ही सर्व प्रमुख मंडळी या ठिकाणी उपस्थित झालोय. खरं तर अचानकच या ठिकाणी काही मान्यवरांना आम्ही आमंत्रित केलं, काही मान्यवरांना आमंत्रित करता आलं नाही. त्याबद्दल मी सगळ्या महाविकास आघाडीच्या प्रमुखांच्या वतीने मी प्रथमतः दिलगिरी व्यक्त करतो. या ठिकाणी बैठक आणि मीटिंग घ्यायचं कारण असं आहे की महाविकास आघाडीतील आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक खासदार अमोल कोल्हे यांच्या विजयामध्ये सगळ्यांचा सिंहाचा वाटा या ठिकाणी महाविकास आघाडीतल्या प्रमुख नेत्यांचा, कार्यकर्त्यांचा आणि जनतेचा या जुन्नर तालुक्यातील राहिलेला आहे. नंतरच्या होऊ घातलेली विधानसभेची निवडणूक आहे, त्या निवडणुकीमध्ये प्रत्येकाचा महाविकास आघाडीतील सेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष आणि काँग्रेस पक्ष याचे सर्व कार्यकर्ते मोठ्या उत्साहामध्ये आता व्हॉट्सअपवर, सोशल मीडियावर, फेसबुकवर, सोशल मीडियावर वेगवेगळ्या प्रकारच्या प्रत्येकाच्या नेते मंडळीच्या त्या ठिकाणी प्रचार करताना आपल्याला दिसत आहेत. आणि काही पक्षातील मंडळी या महाविकास आघाडीतील कार्यकर्त्यांमध्ये कुठंतरी वाद निर्माण करायचा आणि ती महाविकास आघाडी फोडायचा प्रयत्न या निमित्तानं करताना पाहायला मिळतोय. म्हणून आम्ही प्रमुख मंडळी या ठिकाणी बसलेलो आहोत. सगळ्यात महत्त्वाचं का होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांची महाविकास आघाडी आहे. काल परवा जर आपण पाहिलं असेल तर तिन्ही पक्षाच्या नेते मंडळींनी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आणि त्या ठिकाणी एकोप्याने विधानसभेला पुढे जाण्याचा घोषणा त्यांनी त्या ठिकाणी केलेली आपण पाहिली. आणि आजही जुन्नर तालुक्यातील महाविकास आघाडी ज्या पद्धतीने खासदार अमोल कोल्हेंना त्या निवडून दिलं, त्याच पद्धतीने उद्याच्या विधानसभेमध्ये एकत्रितपणाने पुढे जाणार आहोत. महाविकास आघाडीतील कुठल्याही कार्यकर्त्याला, नेत्याला पक्षाच्या ज्या सूचना असतील मग त्यामध्ये ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब असतील, उद्धवसाहेब ठाकरे असतील, काँग्रेस पक्षाचे राहुल गांधी असतील किंवा काँग्रेस पक्षातील नेते मंडळी असतील, ते जो निर्णय घेतील आणि तो जो उमेदवार या महाविकास आघाडीतला देतील त्याच्या मागे ही पूर्णपणे महाविकास आघाडी सक्षमपणाने उभे राहील. प्रत्येक पक्षातील प्रत्येक नेत्याला या ठिकाणी तिकीट मागण्याचा अधिकार आहे. तो अधिकारांच्या नुसार आम्ही सर्व मंडळी त्या त्या पक्षात तिकीट मागायचा प्रयत्न करतोय.
आणि म्हणून कुठंतरी ही महाविकास आघाडी फुटली आहे किंवा फोडण्याचा प्रयत्न, अशा प्रकारचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. म्हणून प्रामुख्याने आम्ही या ठिकाणी या बैठकीचं आयोजन केलंय. उद्याच्या काळामध्ये सगळे ज्येष्ठ मंडळी, तरुण, महिला वर्ग, पक्षातले सगळे कार्यकर्ते यांना एकत्रित घेऊन उद्याची असणारी विधानसभा ही महाविकास आघाडी सामोरे जाणार आहे. ज्या ज्या पक्षातील नेते मंडळी असतील ते ते ज्या ज्या पद्धतीचा आदेश देतील त्या त्या पद्धतीने आम्ही पुढे जाऊ. सगळ्यात महत्त्वाचं का ह्या महाविकास आघाडीमध्ये महाविकास आघाडीच्या व्यतिरिक्त कुठलाही उमेदवार आयात करायचा नाही, असा एक सगळ्यांचा विचार या निमित्ताने या ठिकाणी आलेला आहे आणि त्याला आम्ही बांधील आहोत. मग महाविकास आघाडीतील कुठलाही उमेदवार या ठिकाणी डिक्लेअर करेल त्याच्याबरोबर ही महाविकास आघाडी राहील. याच्या व्यतिरिक्त कार्यकर्त्यांना माझी विनंती राहील, प्रत्येक उमेदवार इच्छुक आहे, त्यांचे समर्थक त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या पोस्ट करतायत आणि त्याच्यावरून एक तात्विक वाद या निमित्ताने या ठिकाणी तयार होताना आपल्याला पाहायला मिळतोय. तो कुठल्याही प्रकारचा वाद आपण करू नका. आमच्यामध्ये एकोपा आहे, आमची ही वज्रमूठ आहे. या वज्रमुठीचं नेतृत्व खासदार डॉक्टर अमोल कोल्हे करतायत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्व मंडळी काम करतोय. आपल्या आपल्या नेते मंडळींच्या मार्गदर्शनाखाली, पक्षाच्या मार्गदर्शनाखाली, संघटनेच्या माध्यम मार्गदर्शनाखाली आपण सर्व मंडळी काम करतोय आणि आपल्या कार्यकर्त्यांच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून ह्या तात्विक वादावरून कुठंतरी आपला ही महाविकास आघाडी फोडण्याचा प्रयत्न केला जातोय. त्याच्यापासून आपण सगळ्यांनी सावध राहा आणि अशा प्रकारच्या पोस्ट किंवा कमेंट आपण करू नये अशी मी विनंती करतो.